शरीराला निरोगी ठेवण्यासाठी अनेक पोषक तत्वांची गरज असते. त्यापैकीच एक मॅग्नेशियम आहे. मॅग्नेशियमला मास्टर खनिज असं देखील म्हटलं जातं. मॅग्नेशियम हे शरीरातील नसा, स्नायू, हाडे आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी फायदेशीर आहे. जर मॅग्नेशियमची कमतरता असेल तर खालील लक्षणे तुम्हाला आढळू शकतात, जसे की वारंवार डोकं दुखणं, बद्धकोष्ठतेचा त्रास सतत जाणवणे, भूक न लागणे, सतत मळमळ, उलटीसारखं वाटणे, रात्रीच्या वेळेस पायांमध्ये गोळे येणे, सूज येणे, अचानक हृदयाचे ठोके वाढणे, तसेच सतत थकवा आणि अशक्तपणा याचं प्रमाण अधिक असणे, मूड स्विंग्स, चिडचिडपणा, अस्वस्थता, ताणतणाव याचं प्रमाण अधिक असणे यासारखी लक्षणे आढळतात. यासारखी लक्षणं दिसत असल्यास तुमच्या शरीरात मॅग्नेशियमची कमतरता आहे हे दर्शवले जातं. अशा वेळेस तुम्ही आहारामध्ये डार्क चॉकलेट, काजू, बदाम, भोपळ्याच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया, चिया सीड्स, दही, केळी, मेथी आणि पालक यासारख्या हिरव्या पालेभाज्या यांचा समावेश आहारात केला पाहिजे.